नमस्कार मित्रांनो, परत आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज चाललो होतो निलिता संकट. ते या गाडीचं पार्ट आणि खराब झालं होतं, म्हणून पार्ट आणायला चाललो होतं आपण इथं शाहूपुरी. एका जाग बघितलं, तिथं नाही भेटलं, मग दुसऱ्या जागी परत चाललो होतो आपण. आता इथं बघू शकताय, इथं विचारलं आपण, इथं बघतो म्हणलं 2 मिनटं, कारण आपण नंतर म्हटले तर नाही आहेत आपल्या इथं पण. परत दुसऱ्या स्पॉट चाललेलो. आता इथून चाललो होतो आपण डायरेक्ट सांगली फाट्याच्या इकडं. तिथं शोरूम आहे, शोरूमला जाऊन बघायचं मिळते काय. इथे बघू शकताय टावडा हॉटेलपाशी केवढी गर्दी झाल्या सिग्नलमुळं. आपली कोल्हापूरची कमान आहे बघू शकता. बघा आपण पोचलो आहे इथं सांगली फाट्याच्या इथं. आता इथून सर जायचं आपल्याला. आता आपण शोरूमशी पोचलो आहे. बघा हे शोरूम आहे त्यांचं. साईडला बघू शकताय एक भाऊ ओपनिंग घ्यायला लागला आहे गाडीची. एक मिनिट गाडी लावतो पहिला. आता इथून सरळ आपल्याला जायचं होतं. बघू शकताय केवढं गॅरेज मोठं आहे इथं. तिथे ATM card मी घेत होते त्याने आणि एक आपले हे ऑनलाईन मी घेत होते, त्यामुळे आपण बाहेर कॅश काढायला आलो होतो. आता एवढं मोठं शोरूम आहे म्हटल्यावर पाहिजे होतं तिथं, कारण तिथं नाही म्हटल्यावर सगळीकडे असते, तर तिथंच त्या शोरूमला नव्हतं, म्हणून कॅश काढायला बाहेर आलो होतो. आता हे बघू शकता पार्ट घेतला आपण. आता चाललो आहे गांधीनगरमध्ये आपण. आणि जायचं का तरी काय काम होतं, परत तिकडं जायचं होतं. येताना बघूया म्हणलं गणपती साहित्य का चांगलं आलं असेल तर घेऊया. तुम्हाला गांधीनगरमध्ये तुम्हाला माहितीच असेल सगळं चीप रेटमध्ये तुम्हाला माहिती असेल सगळं.
अरे.
तिथं आलतो नीरजच्या पोरग्याला हे बघण्यासाठी, सायकल बघण्यासाठी. आता हे बघू शकता ह्यातली सायकल मला आवडली होती. म्हणजे म्हणलं असं हे करूया जरा अजून जरासं मोठं होऊन दे, तेव्हा घेऊया म्हणलं मोठी सायकल आपण. आता आपल्या कोल्हापूरचा महागणपती बघण्यासाठी आलो होतो, काही इथं पण ते ग्रुप होता, मग त्यातून गेलो परत घरला आपण. नंतर ना हे अशी रात्री ह्याला गेलो होतो पंचगंगा नदीविषयी, तिथं चिकन 65 खाल्लं, चाललो घरला परत आता. आता तुम्ही बघू शकता पंचगंगा नदीवर लाईट किती लागलेल्या आहेत. मित्राची गाडी तिथे द्यायची होती, दुसरी गाडी घेऊन परत इकडे यायचं होतं, तिथून दुसरी गाडी घेऊन यायचं होतं. हे लावल्यामुळे आपल्या पंचगंगा नदीला रात्री मग फिरायला मजा वाटते तिथं आता. चला बाय बाय गाईज, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.